एकदा एका जंगलात एक कोल्हा खूप भुकेला होता. खूप वेळ शोधूनही त्याला काही खायला मिळालं नाही. तेवढ्यात त्याला एका वेलीत उंचावर लटकलेल्या सुंदर, रसाळ द्राक्षांचे घड दिसले. कोल्ह्याला खूप आनंद झाला. तो म्हणाला, ही द्राक्ष तर खूपच टवटवीत दिसत आहे, खाल्लीच पाहिजे. कोल्हा उडी मारून द्राक्ष तोडायचा प्रयत्न करतो. पण द्राक्ष खूप उंच होती. त्यानं पुन्हा एकदा प्रयत्न केला, पण यश आलं नाही. तो थोडा मागे जाऊन जोरात धावून उडी मारतो, पण तरीही द्राक्ष त्याच्या आवाक्याबाहेरच राहतात. अशा प्रकारे अनेक वेळा प्रयत्न करूनही कोल्ह्याला द्राक्ष मिळाली नाही. शेवटी थकून तो म्हणाला, छे, ही द्राक्ष तर आंबट असतील. मी का म्हणून एवढा प्रयत्न करतोय? आणि तो तिथून चालत निघून गेला. हातून गेल्यावर त्याची किंमत कळते, हीच या गोष्टीची.